आणि घाटकोपर जनसेवा पॅनलच्या निवडणूक कार्यालयामध्ये या जनसेवा पॅनलचे मार्गदर्शक श्री काळेसाहेब आहेत आणि सन्माननीय Hulawale साहेबसुद्धा आहेत. तर काळेसाहेब, काय सांगाल की मागील काही दिवसापासून आपला प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे, विरोधाकडून टीका टिप्पणी केली जाते आणि काही काही ठिकाणी आपले जनसेवा पॅनलचे बॅनरसुद्धा फाडलेले आहेत. परंतु विरोधकांना एक बाईट ऐकण्यात आली की ते 6 महिन्यापूर्वी या निवडणुकीचं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. तर तुम्हाला काही याची काही चाहूल लागली होती का साहेब, काय सांगाल आपण?
यशोमंदिर सहकारी पतपेढीची ज्या वेळेला मागची पंचवार्षिक निवडणूक झाली त्या अगोदरचे जे अध्यक्ष होते बीजी गायकर, हे Hulawale साहेबांच्या कृपेने तिथं चेअरमन झाले होते. त्यांना 2 वर्षे मिळाले. त्यानंतरही परत निवडणूक झाल्यानंतर ते स्वतः Hulawale साहेबांच्या घरी गेले आणि त्यांच्या पत्नीच्या पाया पडले की मला परत अध्यक्ष करा व सगळ्यांनी विचार केला आणि त्यांना अध्यक्ष केलं. अध्यक्ष केल्यानंतर पुढे कारभार चालू असताना त्यांना ना संस्था नफ्यात आणता आली ना काही करता आलं. मग सगळ्या संचालकांनी उठाव केला की आता हे याचं बीजी गायकरांचं हे काम नाही आहे. मग एक तरुण तडफदार साहेबांच्या विचाराचे त्यांचा मुलगा संकेत Hulawaleला अध्यक्षपद दिलं आणि अध्यक्षपद दिल्यानंतर त्यांनी त्वरित संस्था फायद्यात आणली. कधी संस्था मागच्या 10 वर्षात 1% नफा नव्हता. संकेत Hulawaleनंतर कंटिन्यू 3 वर्ष 1% नफा आहे. आणि येता येता यांची पोटदुखी चालू झाली की आता आपलं नाव संपवतो की काय. आणि मग पुढे नाव संपवतो की झाल्यानंतर त्यांनी मग त्याच्यावर उठाव सुरुवात करायला गेली. मग अध्यक्ष झाला. अध्यक्ष झाल्यानंतर तो अध्यक्ष कसा अपात्र होईल, तो संचालकच म्हणून कसा अपात्र होईल, तर हेच कोऑपरेटिव्ह कोर्टात गेले त्यांच्या विरोधात. कोऑपरेटिव्ह कोर्टात जाऊन त्यांना काही फायदा झाला नाही, अजूनही होणार नाही त्याचा. पुढे भरतीचा विषय आला. मग भरती करायची सगळ्या संचालकांनी त्यांच्यावर दबाव आणला अध्यक्षावर की कर्मचाऱ्यांची भरती करा. त्याप्रमाणे अध्यक्षांनी गेले, ठराव आले, ठराव पारित झाले. ठराव पारित झाल्याच्या नंतर ज्यावेळेला जे उमेदवारी अर्ज आले ते सगळे अपात्र लोकांचे जे नातेवाईकांचेच अर्ज होते. संस्था चालली कुठे पाहिजे, टेक्निकल आधुनिकीकरण झालं पाहिजे, पण यांचे सगळे नातेवाईक गोतावळ्यांचे अर्ज आले. आणि मग संकेतने निर्णय घेतला की हे तपासून घेतलं पाहिजे. तर सगळे गोतावळ्यांचे अर्ज असल्यामुळे संकेतने ती भरतीच रद्द केली. आणि भरती रद्द केल्यामुळे त्यांना एवढा राग आला की त्यांनी त्या दिवशी ठरवलं की आपला आता स्वतंत्र पॅनल तयार करायचं. आणि त्या दिवसापासून ते तयारीला लागले. तयारीला लागले तर त्यांनी धनाढ्य माणसं जमा करायला सुरुवात केली. त्यात 4 माजी अध्यक्ष, आणि हे सर्व करत असताना आजपर्यंत सगळ्या ज्या यशोमंदिरच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्या निवडणुकामध्ये यशोमंदिरच्या निवडणुकीचे सर्व शिल्पकार, यशोमंदिरचे शिल्पकार एच जी Hulawale साहेब यांचं नाव होतं आणि MS दादा गायकर हे आपले आदरणीय, त्यांचं संस्थापक म्हणून नाव असायचं. पण त्यांनी एका दिवसात त्यांना संस्थापक पदावरून खाली घेतलं आणि शिल्पकार म्हणून संबोधायला लागले. आज 45 वर्ष शिल्पकार म्हणून एच जी Hulawale होते आणि ते एका दिवसात एच जी Hulawaleचं नाव राहिलं तर आपण इथं कशालाही शिल्लक राहणार नाही ह्या उद्देशाने त्यांनी बंड केलं आणि ते बंड करून ते एकत्र होऊन त्यांनी एक वर्षापासून तयारी केली. मध्ये ड्रामा केला, ड्रामा केला की बिनविरोध करायची. संकेत Hulawaleंनी त्याची मिटिंग बोलवली बिनविरोध निवडणूक करण्यासाठी. पण ह्या यांच्या त्या याच्यामधला त्या आज जे उभे संचालकमधला एकही त्या याला मिटिंगला आला नाही. ते त्यांची तिकडे तयारी चालू होती आणि तयारी चालू असताना मग ठीक आहे, संकेत म्हणला ठीक आहे, आपण ते लढतात, आपण लढायचं नाही, पण आम्ही सगळे सभासद एकत्र आलो आणि ही निवडणूक लढली पाहिजे, साहेबांचा विचार कायम ठेवला पाहिजे, कारण ते साहेबांचा विचार खोडायला निघालेले आहेत. आणि साहेबांचा जर विचार खोडला तर संस्था पुढे भविष्यात टिकणार नाही. या उद्देशाने ही निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर आता प्रचाराची रणधुमाळी चालू झाली. तर साहेब जेवढे संयमी शांत होती त्याप्रमाणे जनसेवा पॅनलचा प्रचार चाललेला आहे. रोज प्रत्येक सभासदाला हे करून, गाईड करून, योग्य ते करून. पण ह्या लोकांचा प्रचार हे सगळे धंदाडे, कोणाची इनोव्हा, कोणाची फॉर्च्युनर, अशा 5-50 गाड्या घेतात. त्यात 50 ड्रायव्हर, 50 त्यांचे माझे कार्यकर्ते, 17 संचालक आणि असे गावातले 2-4 नातेवाईक घेतात, ते सभासद नसलेले, आणि प्रत्येक गावात 150-200 माणसांची मिटिंग घेतात. अशाने या सहकारी संस्थेच्या निवडणूक नसतात. त्या गावच्या जे तालुका पातळीवरच्या, ग्रामपंचायतीच्या लेवलच्या अशा मिटिंग असतात. आपले सभा ज्या गावात 10 सभासद आहेत ते 200 माणसांची मिटिंग होते. मग 200 सभासद झाले कधी, हाही प्रश्न पडतो. तर ठीक आहे, ते धनदांडगे, ते खर्च करू शकतात, त्यांची ताकद आहे, त्यांना खर्च करू द्या. आपली संयमाने संपूर्ण प्रचार यंत्रणा चाललेली आहे आणि जनसेवा पॅनल हे निवडून येणारी काळ्या दगडावरची रेघ आहे आणि जनसेवा पॅनलचा हा विजय होणार हे 100%.
धन्यवाद साहेब. आपल्याबरोबर Hulawale साहेबसुद्धा आहेत. साहेब, काय सांगाल की या ठिकाणी प्रचार आपला चालू आहे, तुम्ही सुद्धा मोठं योगदान तुमचं या यशोमंदिर सहकारी पतसंस्थेमध्ये आहे, तर म्हणजे मतदारांना काय आवाहन करा की 6 तारखेला मतदान आहे, तर मतदारांना काय आवाहन करा साहेब?
मतदारांनी सर्व सारासार विचार करून त्यांनी जनसेवा पॅनलसाठी मतदान करावं आणि जनसेवा पॅनलचे सुशिक्षित जे उमेदवार आहे त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही सदिच्छा.
धन्यवाद.
सभासद बंधू आणि भगिनींनो नमस्कार. यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी समविचारी सर्व संघटनांनी एकत्र येऊन संस्थेच्या व सभासदांच्या हितासाठी जनसेवा पॅनलची निर्मिती केली आहे. विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडता जनसेवा पॅनलच्या सर्व 17 उमेदवारांना विमान या चिन्हावर फुलीचा ठसा मारून प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी विमान, विमान.